भगूरच्या साऊथ परिसरातील बार्न्स या शाळेत स्विमिंग स्पर्धेमध्ये बार्न्स शाळकरी मुलांचा कॉम्पिटिशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यामध्ये एका सोळा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून हा मृत्यू कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास कॅम्प पोलीस ठाणे करीत आहे. ज्यामध्ये संदीप शार्दूल पॉल वय वर्ष सोळा हा पोहत असताना याला अचानकपणे शाळेच्या स्विमिंग पूलमध्ये झटके आल्याने तात्काळ शाळेतील वर्ग शिक्षिका पौर्णिमा आडके यांनी देवळाली कॅम्प रोडवर संतकृपा मल्टीस्पेशलिस्ट रुग्णालयात दुपारी सव्वा तीनच्या दरम्यान औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र रुग्णालयातील डॉक्टर मनीष बोथरा यांनी तपासादरम्यान शार्दूल संदीप पॉल याला मृत घोषित केलं. या संदर्भात कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मुलाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय जिल्हा येथे दाखल करण्यात आला असून शासकीय जिल्हा रुग्णालयात शाळेतील शिक्षक वर्ग पोहोचलाय. सकाळी मृतदेह भेटेल अशी प्रतिक्रिया शासकीय जिल्हा रुग्णालयातून समोर येत आहे. मात्र या मुलाचा मृत्यू कसा झाला, शाळेने स्विमिंग पूलमध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये किती मुलांनी किंवा मुलींनी वैद्यकीय चाचणी करून घेतले जेणेकरून आपल्या शरीरातील आजार शिक्षकांना किंवा शिक्षक अधिकाऱ्यांना माहिती पडेल, या संदर्भात संबंधित शाळेने चौकशी केली आहे की नाही हाही प्रश्न आता निर्माण होत आहे. नाशिक वार्ता यांनी वर्ग शिक्षक यांच्याशी संपर्क साधला असता मात्र आम्हाला अशी माहिती मिळालेली की आम्ही आता रुग्णालयात आहे, आम्ही बोलू शकत नाही असं स्पष्टीकरण समोरून नाशिक वार्ताच्या प्रतिनिधींना देण्यात आली. यामुळे जोपर्यंत शासकीय जिल्हा रुग्णालयातील शवविच्छेदन रिपोर्ट येत नाही तोपर्यंत मृत्यू कसा झाला असावा हे अद्याप स्पष्ट असून नाशिक वार्ता यांना पूर्ण माहिती मिळाली नाहीये. मात्र सोळा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू कसा झाला या संदर्भात नाशिक वार्ता यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवळाली कॅम्प यांना संपर्क साधून विचारले असता आपल्याकडे आईवडिलांची तक्रार आहे का, त्यावरती वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले की अजून आमच्याकडे आईवडिलांची तक्रार नसून मुलाचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. याबाबत अजून खुलासा होऊ शकत नाही. जोपर्यंत शासकीय जिल्हा रुग्णालयाचं प्रमाणपत्र येत नाही तोपर्यंत शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू कसा झाला हे सांगू शकत नाहीये. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.